बघा, जर सहा एक्स वजा सहा भागीला चार बराबर तीन कंसामध्ये दोन वाय अधिक दोन तर एक्स वजा चार वाय बराबर किती सर? प्रश्न एकचल समीकरणे याच घटकावर आधारित असा. सोडवण कशी करायची सर? सहा एक्स वजा सहा भागीला चार बराबर आहे. ही पदं अशीच मांडा. हे तीन कंसातील पदाला गुणिला आहेत, हा गुणाकार करून घ्या. तीन दोन्ही सहा वाय अधिक तीन दोन्ही सहा. आता सहा एक्स वजा सहा एकटे करा, हे चार परस्पर विरुद्ध बाजून जाताना सहा वाय अधिक सहा सोबत गुणिला. सहा एक्स वजा सहा बराबर हा गुणाकार, हे चार आतील पदाला गुणिला आहेत, चार सक चोवीस वाय अधिक चिन्ह चार सक चोवीस. ह्या दोन राशी, ही दोन पदं डावीकडील आणि उजवीकडील परस्परांना भागीला आहेत. मग याचं सुलभीकरण अर्थात सिम्प्लिफाय करणे, सोपे रूप देणे किंवा संक्षिप्त रूपांतरण. सहा सहा चोवीस आणि चोवीस ह्या संख्यांना संक्षिप्त रूप द्या. बघा, सहा एक सहा, सहा एक सहा, सहा चौक चोवीस आणि सहा चौक चोवीस. इथं एक आणि एक्स गुणाकार एक एक्स म्हणजेच एकटा एक्स मांडले तरी चालेल. इथं वजा हे एक बराबर हे चार आणि वाय यांचा गुणाकार चार वाय अधिक स्वरूपात इथं हे चार. ओके, एक्सला एकटं करा, चार वाय अधिक चार कडे जाताना हे वजा एक अधिक एक असे मांडा. आता एक्सकडे येताना हे चार वाय वजा स्वरूपात मांडावे लागतात. समोर हे चार अधिक एक, एक्स वजा चार वाय बराबर बेरीज पाच. प्रश्नामध्ये एक्स वजा चार वाय बराबर किती असा प्रश्न, त्याचं उत्तर पाच, पर्याय क्रमांक डी मध्ये मित्रांनो दर्शवलेला आहे. ओके.